श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आहे इंदिराएकादशी. आता या इंदिरा एकादशीला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण ही पितृपक्षामधील एकादशी आहे. इंदिरा एकादशीच्या दिवशी आपल्याला आपल्या पूर्वजांसाठी उपाय करायचे आहेत, भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. हे एकादशीचं व्रत केलं तर आपल्या पूर्वजांना मोक्ष प्राप्त होत असतो, त्यांची सद्गती होत असते. इंदिरा एकादशीच्या दिवशी तुमच्या आजूबाजूला जर कुठे कावळा, कुत्रा, गाय असेल तर त्यांना काहीतरी तुम्हाला खायला द्यायचं आहे. तुम्ही त्यांना चपाती खायला देऊ शकता, भाकर खायला देऊ शकता. तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्हाला त्या प्राणीमात्रांची सेवा करायची आहे. त्याचबरोबर इंदिरा एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. भगवान विष्णूंची सेवा करण्यासाठी घरामध्ये विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनाम, नामावली या सर्व स्तोत्रांचं पठण करायचं आहे. तुळशीची पानं भगवान विष्णूंना आवर्जून अर्पण करायचीच, कारण भगवान विष्णूंना तुळशीची पानं अतिशय प्रिय आहे आणि त्यांच्या त्याशिवाय त्यांची पूजा ही अपूर्ण मानली जाते. तुळशीची पानं आपल्याला उद्या तोडता येणार नाही, त्यामुळे ती आजच आपल्याला तोडून ठेवायची आहे. आता उद्या इंदिरा एकादशीच्या दिवशी आपल्याला प्रत्येक कामामध्ये ज्या काही अडचणी येत असतात, कधीच कोणत्याच कामात आपल्याला यश मिळत नाही, घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती नसते, म्हणजे घरामध्ये पैशांच्या अनेक अडचणी असतात, आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून जात असते, घरामध्ये आपल्याला काहीतरी दोष जाणवत असतात, तर हे सर्व जे दोष आहेत, संकट आहेत, तर ते दूर व्हावेत यासाठी आपल्याला इंदिरा एकादशीच्या दिवशी उद्या एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये आपल्याला एका झाडाचं हे एक पान तोडून आणायचं आहे आणि त्याच्यापासून आपल्याला उद्या उपाय करायचा आहे. उद्या शनिवार आहे. शनिवार म्हणजेच आपल्याला उद्या शनिदेवांची, मारुतीरायांची सेवा करायची आहे. शनिवारी आपण आपल्या पूर्वजांसाठी सुद्धा सेवा करू शकतो. त्याचबरोबर उद्या भगवान विष्णूंची सेवा कशा पद्धतीने करायची, तर सकाळी लवकर उठून तुम्हाला आंघोळ करायची आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे आणि त्यानंतर एक पाट ठेवायचा. पाटावरती लाल कलरचा कपडा किंवा पिवळ्या कलरचा कपडा टाकून त्यावरती शालिग्राम किंवा भगवान विष्णूंची मूर्ती ठेवायची आहे. त्यांना गंध, धूप, दीप, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यांची तुम्हाला आरती करायची आहे. नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्यामध्ये जे को काही तुम्ही भाजी भाकरीचा नैवेद्य केलेला असेल तो नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला इंदिरा एकादशीची पूजा ही उद्या करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची आरती ही सकाळ संध्याकाळ करायची आहे. आता हा जो उपाय आहे तर तो आपल्याला उद्या सकाळी बाराच्या आत करायचा आहे. बाराच्या आत तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच घरातला जो काही पितृदोष असेल तोही आपला नष्ट होईल. पण आता आपण हे उपाय का करत असतो, तर आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी. त्यामुळे त्याच्याबरोबर प्रामाणिक कष्ट असणंही तित तितकंच महत्त्वाचं आहे. आता तुम्हाला सर्वांना माहीत आहे की आपण शनिवारी पिंपळाच्या झाडाची सेवा करत असतो, कारण शनिदेवांनी पिंपळाच्या झाडाला आशीर्वाद दिलेला आहे की जे कोणी पिंपळाच्या झाडाची शनिवारी सेवा करेल, पूजा करेल, त्याच्यावरती असणारे जे काही दोष आहेत तर ते सर्व स्वतः मी दूर करेल. तर आता याच पिंपळाच्या झाडाचा आपल्याला उपाय करायचा आहे.
तर उद्या तुम्हाला काय करायचं आहे बघा, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला काळे तीळ, थोडासा गूळ टाकायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. एक मोहरीच्या तेलाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल तिथे जायचं आणि हे पाणी तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप करा किंवा ओम शं शनेश्वराय नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करा. आणि भगवान विष्णू स्वतः म्हणतात की पिंपळाच्या झाडामध्ये मी स्वतः निवास करत असतो. माता लक्ष्मी भगवान विष्णू शनिवारी पिंपळाच्या झाडावरती स्वतः निवास करत असतात, त्यामुळे त्यांची आराधना तिथे करायची आहे आणि तो दिवा तिथे अर्पण करायचा आहे. दिवा अर्पण केला तिथे बसून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि तुमच्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत तर त्या तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहे. कोणतीही इच्छा असू द्या तुमची, ती तिथे व्यक्त केली की त्यानंतर तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाची तुम्हाला अकरा पानं तोडून आणायची आहे. अकरा पानं तोडून आणल्यानंतर ती घरी घेऊन यायची, स्वच्छ धुवायची आणि त्यानंतर त्या प्रत्येक पानावरती तुम्हाला शेंदुराच्या साहाय्याने किंवा लाल चंदनाच्या साहाय्याने तुम्हाला श्रीराम लिहायचं आहे. आता इथे तुम्हाला कुंकवाचा वापर चुकूनही करायचा नाही. आता का करायचं नाही तेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यामुळे इथे तुम्ही शेंदूर किंवा लाल चंदन घेऊ शकता. आता त्या अकरा पानांवरती तुम्हाला श्रीराम हे तुम्ही बोटाच्या साहाय्याने लिहू शकता, काडकीच्या साहाय्याने लिहू शकता, काहीच अडचण नाही. त्याची तुम्हाला एक माळ तयार करायची, एक दोरा घ्यायचा, त्या दोऱ्याला तुम्हाला चंदन किंवा शेंदूर लावायचा आहे, तो तसाच पांढरा ठेवायचा नाही आणि त्याच्यामध्ये ही पानं तुम्हाला बांधायची आहे. आणि ही माळ तयार झाली की त्यानंतर तुम्हाला ती हनुमंतरायांच्या मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. प्रत्येकाच्या गावामध्ये मारुतीचं मंदिर असतंच, तर तिथे तुम्हाला ही पानं घेऊन जायची आहे. आता म्हणजे ही माळ जी आपण तयार केलेली आहे तर ती घेऊन जायची आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की शनिवारी शनिदेवांनी आशीर्वाद दिलेला आहे की शनिवारी जो कोणी मारुतीरायाच्या सेवा करेल त्याच्या मी सर्व आका आकांक्षा पूर्ण करेल, इच्छा पूर्ण करेल. त्यामुळे आपल्याला ही माळ घेऊन शनिदेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला ही माळ मारुतीरायांना अर्पण करायची आहे आणि जी इच्छा तुम्ही त्या पिंपळाच्या झाडाखाली बोललेली आहे तीच इच्छा परत तिथे तुम्हाला बोलायची आहे. आता इथे आपण कुंकवाचा वापर केला नाही, कारण का तर मारुतीराय हे ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्यांना कुंकू हे लावलं जात नाही, कोणत्याच देवाला कुंकू लावलं जात नाही. हे त्यामुळे सांगितल्याप्रमाणे तुम्ही एकतर शेंदूर वापरा किंवा लाल चंदन वापरा.
त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तो एक दिवा तिथे लावायचा आहे, मोहरीच्या तेलाचा लावला तरीही चालेल. आणि तिथे बसून तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. तीन वेळेस हनुमान चालिसाचं पठण करायचं आणि आपल्या घरी यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. जी काही इच्छा असेल तुमची की तुम्हाला व्यापारात, व्यवसायात, नोकरीत प्रगती होत नाही आहे, घरामध्ये काही दोष आहेत, नकारात्मकता आहेत, घरामध्ये पैसा राहत नाही आहे, जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. तर नक्की अशा पद्धतीने हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.